नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुलक्षणी स्त्री काय असते किंवा तिचा उत्कर्ष कसा होतो, म्हणजेच काय सुलक्षणी स्त्रीची लक्षणं मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, प्रत्येक स्त्री पुरुषाच्या आयुष्यातली सर्वात महत्त्वाची घटना किंवा कर्तव्य म्हणजे लग्न करणे होय. यामुळे आईवडिलांचे कर्ज फिटते, अपत्याला जन्म दिल्यामुळे जन्माचे आणि समाजाचे ऋण फिटते. लग्नासाठी स्त्री कशी शोधावी किंवा कशी असावी याबद्दलच्या अनेक समजुती चालत आलेल्या आहेत, त्यात फारसा बदल होत नाही. जर अशा समजुतींना शास्त्राचा आधार असेल तर मग लोक त्या समजुतीप्रमाणेच लग्न किंवा इतर विधी पार पाडतात. लोकांना पुरोगामी विचारसुद्धा तत्व म्हणून पटतात. तर आज सुलक्षणी स्त्री काय असते किंवा तिचा उत्कर्ष कसा होतो हेच आपल्याला बघायचं आहे. घर जर रथ असेल तर पतीपत्नी ही त्याची दोन चाकं आहेत. एक चाक जरी निखळलं तरी पण घर नीट चालू शकत नाही. म्हणजेच काय, पतीपत्नी एकमेकांशिवाय अपूर्ण आहे. दोघांपैकी एक जरी नसेल तरी पण ते घर सुनं सुनं म्हणजेच मोकळं वाटतं. हिंदू धर्मामध्ये महिलांना देवी मानलं जातं. मग ही महिला आपली आई असू शकते, बहीण असू शकते, पत्नी असू शकते, मुलगी असू शकते, आजी, काकू, म्हणजे ज्या कोणी महिला आपल्या घरामध्ये असतात त्या एक प्रकारे देवीचंच रूप असतात असं म्हणायला काही वावगं ठरणार नाही. तर आपल्या घरामध्ये ज्या महिला असतात आपण त्यांना देवी लक्ष्मीचा दर्जा देतो किंवा मग आपल्या घरातील चालती फिरती किंवा आपल्या सर्वांना छान छान पदार्थ खाऊ घालणारी अन्नपूर्णा देवी म्हणून आपण या महिलांकडे बघत असतो. शास्त्रानुसार पत्नीला विशेष महत्त्व दिलं पाहिजे. पत्नीला फक्त अर्धांगिनी म्हणतात ते उगाच नाही. तर म्हणजे अर्ध अंग याचा अर्थ काय होतो, पत्नीशिवाय पुरुष अपूर्ण असतो. पत्नी हा पतीचा अर्धा भाग आहे. गरुड पुराणात असं म्हटलेलं आहे की सा भार्या या गृहे दक्षा, सा भार्या या प्रियंवदा, सा भार्या या प्रतिप्राणा, सा भार्या या पतिव्रता. तर याचा अर्थ काय तेही जाणून घेऊया. या ओळींमधला सगळ्यात पहिला शब्द होता गृहदक्षा. तर गृहदक्षा या शब्दाचा अर्थ होतो जी महिला घरातील कामात निपुण आहे, सर्व जबाबदाऱ्या अगदी छानपैकी सांभाळते, घरातील सर्व कामं करते, जसं की स्वयंपाक करणं, साफसफाई करणं, घराची सजावट करणं, कपडे भांडे इत्यादी साफ करणं, कमी साधनात घर चालवण्यासारख्या कामांमध्ये कुशल आहे, तर तिला नवऱ्याकडून खूप प्रेम मिळतं आणि घराचीही प्रगती होते. नाहीतर बऱ्याच महिला आपल्या नवऱ्याकडे किंवा कुटुंबाकडे सतत तक्रारी करत असतात, माझ्याकडे ही वस्तू नाही किंवा मला हेच पाहिजे तेच पाहिजे किंवा खूप अपेक्षा ठेवतात. अशामुळे घराची अधोगती व्हायला सुरुवात होते.
तर या ओळींमधला दुसरा शब्द होता प्रियंवदा. प्रियंवदा म्हणजे जी स्त्री खूप गोड बोलते, सर्वांशी प्रेमाने बोलते, प्रेमाने वागते, त्याचबरोबर मोठ्यांशी संयमी भाषेत बोलते, ती सर्वांना प्रिय असते, म्हणूनच प्रियंवदा हा शब्द वापरलेला आहे. यानंतरचा पुढचा शब्द होता पतिप्राण. पतिप्राण या शब्दाचा अर्थ होतो पतीवर प्रेम करणारी स्त्री. जी महिला आपल्या पतीचं म्हणणं ऐकते आणि त्याचं पालनसुद्धा करते, त्याचबरोबर पतीचं म्हणजे नवऱ्याचं मन दुखवणारं कोणतंच काम करत नाही, अशा प्रत्येक महिलेसाठी नवरा कोणतीही गोष्ट करायला तयार असतो आणि म्हणूनच पतिप्राण या शब्दाचा वापर केला आहे की जी महिला आपल्या कामामध्ये कोणतीही चूक करत नाही, कसूर ठेवत नाही, तर साहजिक पतीच्या जवळची असणारी म्हणजे पतीच्या प्राणापेक्षाही जवळची असणारी, म्हणून पतिप्राण या शब्दाचा वापर केला आहे. यानंतरचा पुढचा शब्द होता पतिव्रता. जी महिला आपल्या पतीशिवाय दुसऱ्या पुरुषाचा विचारसुद्धा करत नाही, शास्त्रामध्ये अशा पत्नीला पतिव्रता म्हटलेलं आहे. कोणत्याही महिलेला उगाचच आपण पतिव्रता म्हणू शकत नाही, पत्नीमध्ये तसे गुणसुद्धा असायला हवे. गरुड पुराणानुसार अशा बायका पतीला बळ देतात आणि यामुळे पतीची प्रत्येक कामामध्ये प्रगती होत असते. तर गरुड पुराणामध्ये दिलेल्या श्लोकामध्ये स्त्रियांविषयी जी जी विशेषणं लावली होती त्या विशेषणानुसार स्त्रियांची वैशिष्ट्ये काय असावी किंवा एक महिला कशी असावी याबद्दल सांगितलं होतं. तर ज्या पुरुषाला असे गुण असलेली पत्नी मिळाली असेल तर त्या पुरुषाने स्वतःला इंद्रापेक्षा कमी समजू नये. असे पुरुष खूप भाग्यवान असतात. तर त्याच वेळेस आचार्य चाणक्यांनी स्त्रियांच्या गुणांचे वर्णनसुद्धा केलेले आहे. चाणक्य नीतीमध्ये स्त्रियांच्या गुणांवर अतिसूक्ष्मपणे प्रकाश टाकण्यात आलेला आहे. समाजाच्या जडणघडणीतसुद्धा महिलांची भूमिका अत्यंत महत्त्वाची मानली गेली आहे. एका महिलेला किंवा कोणत्याही महिलेला पहिली शिक्षिका असं म्हटलं जातं. शाळेत जाऊन मुलं जी शिक्षण घेतात तर ते दुसरं शिक्षण असतं, पण सगळ्यात पहिलं शिक्षण कोणत्याही अपत्याला एका महिलेकडून मिळत असतं, म्हणजे त्याच्या आईकडून मिळत असतं. म्हणून आई असेल तर तीसुद्धा एक महिला आहे आणि तीच प्रत्येक बाळाची पहिली गुरु म्हणून बघितली जाते. जे स्त्रीला अपात्र समजतात किंवा ज्यांना स्त्रियांच्या गुणांची जाणीव नसते, तर चाणक्यांनी स्त्रीच्या या गुणांबद्दल सुद्धा सांगितलेलं आहे. चाणक्यांच्या मते ज्या महिलेमध्ये हे 5 गुण असतात ती सर्वश्रेष्ठ असल्याचे म्हटले जाते. महिलांबद्दल महान राजगुरू चाणक्यांचे चाणक्य धोरण काय होतं ते जाणून घेऊया. दया आणि नम्रता. दयाळूपणा आणि नम्रता असलेली स्त्री तिला नेहमीच आदर मिळतो. जी महिला आपल्या रागावर नियंत्रण ठेवू शकत नाही ती केवळ स्वतःचंच नाही तर संपूर्ण कुटुंबाचंच नुकसान करते. बऱ्याच वेळा आपल्याला कुटुंबामध्ये अशा महिला बघायला मिळतात की त्या घरामध्ये अजिबात व्यवस्थित बोलत नाही किंवा त्यांच्या आवाजामध्ये खूप कर्कशपणा असतो आणि अशामुळे घरातील लहान मुलंसुद्धा तेच अनुकरण करतात आणि हळूहळू तेही तसेच बनत जातात.
त्यामुळे महिलांनी दया, नम्रता हे गुण अंगीकारले पाहिजेत. आचार्य चाणक्यांचं महिलांबाबत दुसरं धोरण असं होतं धर्माचं पालन करणे. महिलांनी धार्मिक असणं खूप आवश्यक आहे. महिलांची देवावर तसेच निसर्गावर श्रद्धा असावी. धर्मावर विश्वास ठेवणाऱ्या महिलांना चांगल्या वाईटातला फरक अगदी सहज कळतो आणि निसर्गाची उपासना केल्यामुळे संतुलनाचे ज्ञान होते. यानंतरचं तिसरं धोरण असं होतं साचवून ठेवण्याची प्रवृत्ती. ही प्रवृत्ती आपण बऱ्याच महिलांमध्ये बघतो की महिला थोडे थोडे पैसे किंवा कोणतीही गोष्ट अगदी जपून जपून साठवून ठेवण्याचा प्रयत्न करतात. तर ही अगदी चांगली गोष्ट आहे. महिलांमधलं अतिशय महत्त्वाचं आणि ज्याला एक आपण चांगला गुण म्हणू शकतो अशा पद्धतीचं हे वैशिष्ट्य आहे की महिला प्रत्येक गोष्ट अगदी जीव लावून साचवून ठेवतात. महिलांचा हा जो गुण आहे तो आधुनिक काळामध्ये सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. आपल्या घरातील वयोवृद्ध स्त्रियांकडून म्हणजेच आपल्या आजीकडून वगैरे आपण हे शिकलं पाहिजे. महिलांना संपत्ती संचयाचं चांगलं ज्ञान असलं पाहिजे. चाणक्यांनी असं म्हटलं आहे, संकट येतं तेव्हाच मित्र आणि पत्नीची खरी परीक्षा होते. याचा अर्थ पैसे वाचवणाऱ्या महिलांना संकट आल्यास त्रास होत नाही आणि तिच्या कुटुंबाला कोणतीही हानी पोहोचत नाही. यानंतरचं पुढचं धोरण काय आहे? गोड बोलणे. महिलांचा आवाज गोड असावा. तर याचा अर्थ गळ्याने गोड असावा असं नाही, आपल्या वाणीमध्ये मधुरता असावी. महिलांनी कटू बोलू नये, त्यामुळे त्यांचे सौंदर्य बिघडते. सुंदर असूनसुद्धा कडवट बोलणारी महिला कुरूप दिसते. यानंतरचं पुढचं धोरण आहे धाडस. चाणक्यांच्या मते महिलांमध्ये पुरुषांपेक्षा 6 पट धैर्य असलं पाहिजे. महिलांनी वेळ आल्यावर कोणत्याही परिस्थितीला सामोरे जाण्याची तयारी ठेवावी. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुलक्षणी महिला कशी असते किंवा तिचा उत्कर्ष कशापासून होतो याची माहिती दिली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे प्रत्येकाला याची माहिती मिळेल. आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.